Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गणेशोत्सवानिमित्त मंगल गेटला भाविकांनी घेतला भंडाऱ्याचा लाभ. वर्चस्व ग्रुप आणि प्रतापगड युवा प्रतिष्ठानचा उपक्रम. गणेशोत्सवात समाजाला एकत्र करून धार्मिक आणि सामाजिक विचार पुढे घेऊन जाण्याची गरज, आमदार संग्राम जगताप. गणेशोत्सवानिमित्त मंगलगेट येथे वर्चस्व ग्रुप आणि प्रतापगड युवा प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते गणपतीची आरती करून भंडाऱ्याला प्रारंभ करण्यात आला. वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांनी दरवर्षी मोठ्या प्रमाणात मंगल गेटला भंडाऱ्याचे आयोजन करतात. भाविकांसह सर्वसामान्य वर्गातील नागरिकांना देखील या भंडाऱ्याचा गणेशोत्सवात आधार मिळतो. प्रत्येक सण उत्सवात भंडाऱ्याचे नियोजन करून सामाजिक उपक्रम देखील राबविण्यात येत असल्याचे स्पष्ट केले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित परिसरातील भाविक, युवक आणि महिला वर्गाने पंक्तीत बसून भंडाऱ्याचा आस्वाद घेतला. विसर्जन मिरवणुकीतही वर्चस्व ग्रुप आणि प्रतापगड युवा प्रतिष्ठानच्या वतीने भंडाऱ्याचे आयोजन केले जाणार आहे.
प्रतापगड या प्रतापगड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे आपला गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये महाप्रसादाचा भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या मंडळाचे आधारस्तंभ युवक नेते सन्मान्य सागर भाऊजी मुर्तडकर, उपस्थित सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व भाविकगण, दरवर्षीच आपण नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, या उत्सवांमध्ये सातत्याने अन्नदानाचा मोठा कार्यक्रम आपल्या मंडळाच्या वतीने आयोजित केला जातो आणि या वर्षी देखील तो आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. दरवर्षीच कुठला ना कुठला सातत्याने चांगल्या प्रकारे लोकांना एकत्र आणण्याकरता, जसं लोकमान्य टिळकांनी एक वेगळी परंपरा या महाराष्ट्रामध्ये सुरू केली की लोकांना एकत्र आणलं पाहिजे आणि जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत विचार हा पुढे जात नाही आणि म्हणून त्याच्याकरता या मंडळांनी प्रत्येक वर्षी ह्या वेगवेगळ्या सण उत्सव असतील, वेगवेगळ्या परंपरा असतील, ह्या जोपासण्याचं काम हे आपल्या प्रतापगड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून या मंडळाला सातत्याने मार्गदर्शन करणारे सागर भाऊ आज त्यांच्या माध्यमातून देखील अनेक विकासात्मक कामं आपल्या प्रभागामध्ये या कामांबरोबर त्या कामांचा देखील एक मोठा झपाटा या परिसरामध्ये सुरू आहे. लवकरच आता आपला बाहेरचा रस्ता देखील हा सुरू होणार आहे आणि तो सुरू झाल्यानंतर देखील सागर भाऊचा नेहमी प्रयत्न असायचा की हा रस्ता सातत्याने खराब होतो, पण आता तो देखील रस्ता कॉन्क्रीटकरण झाल्यामुळं आपल्याला तो देखील रस्ता आता नागरिकांकरता एक चांगला दर्जेदार कॉन्क्रीटकरण ते खुलं होणार आहे. त्यामुळे या गणेश उत्सवाच्या निमित्तानं चांगल्या प्रकारे सगळ्या कामाचं देखील नियोजन या निमित्तानं त्यांनी केलेलं आहे. मनापासून मी त्यांना या सर्व कार्यक्रमाकरता शुभेच्छा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.